बौद्ध पौर्णिमानिमित्त तथागत गौतम बुद्ध यांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे बुद्ध धर्म प्रसारक मंडळ ट्रस्ट कोपरगाव गोदावरी नदी मोठा पूल येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते.
एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो. विमलकीर्ती पूज्यभंते आनंद सुमन श्रीजी, पूज्यभंते कश्यप.
नमो बुद्धाय. आज वैशाखी पौर्णिमेनिमित्त बुद्ध धम्म प्रसारक मंडळ ट्रस्ट कोपरगाव लुंबिनी उपवन बुद्ध विहारामध्ये भगवंताच्या दोन हजार पाचशे एकसष्टाव्या या बुद्ध पौर्णिमेनिमित्त ट्रस्टने अनेक प्रकारचे उपक्रम राबवले आहे. आजच्याच दिवशी तथागतांना सम्यक संबोधी प्राप्त झाली होती.
जे कोणी भोजन घ्यायचं बाकी असेल त्यांनी जेवणासाठी बसून घ्यावं.
आजच्याच दिवशी तथागतांचा जन्म झाला होता आणि ह्याच दिनी तथागतांना महापरिनिब्बाण प्राप्त झालं होतं. तथागतांनी सतत आपल्या जीवनाच्या पंचेचाळीस वर्ष लोककल्याणासाठी आणि लोक सुखासाठी आपल्या सद्धर्माचा उपदेश दिला. त्याच अनुषंगाने तथागताने अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी भिक्खू संघाची स्थापना केली. अशा प्रकारे तथागतांच्या या महान कार्याची आठवण करत आज बुद्ध धम्म प्रसारक मंडळ ट्रस्ट कोपरगाव यांच्या वतीने भिक्खू संघाचा खूप मोठ्या प्रमाणात श्रामणेर शिबिरांचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. एक मे पासून ते दहा मे ते आज बुद्ध पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम झाला. आज अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त राबवले गेले, जसे की बुद्ध धम्म संघ वंदना, त्याच प्रकारे महाबोधी वृक्षाचे रोपण आणि अनेक प्रकारचे प्रोग्राम जसे की मैत्री रॅली आणि सायंकाळी महापरित्राण पाठाचा कार्यक्रम लोककल्याणासाठी, विश्वशांतीसाठी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आजच्या या महान दिनानिमित्त मी सर्वांना शुभकामना देतो, मंगलकामना देतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण.
हॅलो. आज बुद्ध पौर्णिमा संपूर्ण जगभरात बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी होती. बुद्ध पौर्णिमेचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या बुद्ध पौर्णिमेला त्रिगुणी पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण लुंबिनीत तथागत गौतम बुद्धांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे आणि गौतम बुद्धाला जे ज्ञान प्राप्त झालं, जीवनाचं दुःख निवारण्याचा जो मार्ग साधला तो बुद्ध पौर्णिमेला बुद्धगया या ठिकाणी लुंबिनी इथं त्यांचा जन्म झाला आणि महापरिनिर्वाण कुशीनगर या ठिकाणी झालं. म्हणून बौद्ध धर्मियात पुण्य पौर्णिमा हा तथागत बुद्धांचा जन्मदिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि या बुद्ध पौर्णिमेला तथागतांनी विश्वाला शांतीचा मार्ग दिला आणि मानवाचं जे दुःख आहे ते दुःखाचं कारण आणि त्यावरचे उपाय अतिशय सोप्या भाषेत सम्यक संबुद्धांनी आपल्याला सांगितले. म्हणून या बुद्ध पौर्णिमेनिमित्त संपूर्ण कोपरगावातील बौद्ध बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सायंकाळी कोपरगाव शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून कॅन्डल घेऊन शहरात फेरी काढण्यात आली. D news report, Shailesh Shinde.